नमस्कार, आज आपण अगदी झटपट तयार होणारी आणि अप्रतिम चवीची घोसाळ्याची म्हणजेच गिलक्याची भाजी बनवणार आहोत. तर चला मग ही घोसाळ्याची भाजी कशी बनवायची ते आता आपण बघू. तर ही घोसाळ्याची भाजी बनवण्यासाठी इथे मी पाव किलो ताजे घोसाळे घेतले आणि ते स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतले. त्यानंतर कोथिंबीर बारीक कट करून घेतली. 10 ते 12 लसूण पाकळ्या ठेचून घेतल्या. त्यानंतर कढीपत्ता आणि आपल्या आवडीनुसार हिरवी मिरची बारीक कट करून घेतली आणि शेंगदाणे घेतले. त्यानंतर गॅसचे फ्लेम ऑन करून त्यावर कढई ठेवली आणि फोडणीसाठी आपण यात आता तेल घालू. तर तेलाचं प्रमाण आपण आपल्या आवडीप्रमाणे ठेवायचं आहे. त्यानंतर आपण यात फोडणीसाठी मोहरी घालणार आहोत. मोहरी छान तडतडली की आपण त्यात जिरं घातलं आहे आणि जिरं देखील लगेचच छान फुललेलं आहे. आता आपण बारीक कट केलेली हिरवी मिरची त्यात घालायची. हिरवी मिरची छान परतून झालेली आहे आणि आता आपण त्यात शेंगदाणे घातले आहेत. शेंगदाणे देखील छान आपल्याला परतून घ्यायचे आहेत. हलकेसे ते तळून घेतल्यानंतर आपण त्यात कढीपत्ता आणि त्यानंतर आपल्याला यात ठेचून घेतलेला जो लसूण आहे तर तो सुद्धा यात घालायचा आहे. लसूण छान परतून झाला आणि हलकासा कलर त्याचा चेंज झाला की आपण त्यात बारीक कट केलेले घोसाळे त्यात घालून घ्यायचे आणि छान परतून घ्यायचे. त्यानंतर आपण यात साधारण अर्धा चमचा हळद घातली आणि बारीक कट केलेली कोथिंबीर घातली आहे आणि त्यानंतर आपल्याला यावर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आता हे सर्व छान मिक्स करून आपल्याला भाजीवरती झाकण ठेवून आपल्याला ही भाजी पाणी न टाकता गॅसच्या मीडियम फ्लेमवरती अगदी छान शिजवून घ्यायची आहे. तर गॅसची फ्लेम मीडियम ठेवली म्हणजे भाजी कढईला चटकणार नाही आणि अधूनमधून अशी आपण ही भाजी परतत राहायची आहे. तर आपण पुन्हा एकदा 4-5 मिनिटांसाठी भाजीवरती झाकण ठेवलं होतं आणि 5 मिनिटांनंतर बघा भाजीने छान तेल सोडलेलं आहे आणि आपली ही भाजी अगदी छान शिजलेली आहे. तर आता गॅस बंद करू आणि आपली ही भाजी आता खाण्यासाठी आणि सर्व करण्यासाठी अगदी रेडी झाली आहे. तर ही घोसाळ्याच्या भाजीची रेसिपी आपल्याला कशी वाटली ते नक्की कळवा आणि माझी ही रेसिपी, ही व्हिडिओ आपल्याला जर आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.